नमस्कार, मी कल्पना श्री स्वामी समर्थ. चला, सकाळी सकाळी असं ना व्हिडिओला सुरुवात केलेली आहे मी. सकाळचे वाजलेले आहे नऊ, तरी पण आहे ना सकाळचे थोडेफार कामं झाले माझे. सकाळी सव्वा आता आंघोळ झाली, देवपूजा झाली, त्याच्यानंतर टिफिन झाला आहे मिस्टरांचा. आता बाकीचे कामं दिवसभराचे. रात्री ना यायला उशीरच झाला, सात वाजलेले होते गावावरून आली रात्री. त्याच्यानंतर आहे ना थोडंफार भाजीपाला आणला आहे गावावरून, तो पण काढला नाही मी, कारण कसं आले आलं आहे ना मग पहिल्यांदा कसं स्वयंपाकाची आपली तयारी, आलं म्हणजे फ्रेश व्हायचं, नंतर स्वयंपाक. मग यायला उशीर झाल्यानंतर मग हे काम आपले चालतात. मग तो भाजीपाला पण मी काही फ्रीजमध्ये ठेवला नाही, वरतीच आहे तो पण मी आता तुमच्यासोबत शेअर करते काय आणलं आहे गावावरून ते. त्याच्यामध्ये मग चार दिवस गावी गेली. गावी म्हणजे जायचं कारण असं माझ्या माहेरची ना दत्त जयंतीला यात्रा असते, दोन दिवस यात्रा चालते. म्हटलं चला आईवडिलांना पण भेटणं होईल आणि यात्रेला पण जाणं होईल. बघा आपल्याला लग्न झाल्यानंतर आहे ना बऱ्याचशा गोष्टी असं यात्रा वगैरे काही म्हणजे जायला भेटत नाही, काही कारणानिमित्त भेटत नाही किंवा वेळ भेटत नाही किंवा मुलं छोटे असतात किंवा मग मुलं शाळेत जातात किंवा मग मिस्टरांच्या ड्युटीचं असं असतं, त्याच्यामुळे आपल्याला जायला भेटत नाही. तसं मी दरवर्षी ना जात असते यात्रेला, पण नाही ना नेहमी मी सासरला जाते पहिले, त्याच्यानंतर आहे ना मग सासरचे माझे आहे ना सगळे आम्ही फॅमिली ना दोन्ही गाड्या घेऊन आहे ना, घरी पण गाडी आहे आमची दुसरी पण, मग आम्ही दोन्ही गाड्या घेऊन माझ्या माहेरी यात्रेला जात असतो. पण मी मुक्काम कधी जात नाही, पण असं पहिल्यांदाच घडलं का मी आहे ना माहेरी गेली जाताना मुक्काम गेलेली होती आईकडे आणि दोन दिवस राहिली. म्हटलं चला दुसरं पण काम होतं, आईवडिलांना पण भेटणं होईल. बघा आपलं कसं असतं, लेकीचं कसं असतं, आपली आईवडिलांना कसं वाटतं आपली लेक एक दिवस आली तरी त्यांना पण बरं वाटतं. आणि आपण पण बघा एक महिना तुम्ही सासरी जाऊन बघा, त्याच्यामध्ये एक ते दोनच दिवस तुम्ही माहेरी जाऊन बघा, प्रत्येकीला माहिती, प्रत्येक मुलीला माहिती का माहेर हे कसं असतं. आपण बघा दोन दिवस माहेरी गेलं तरी आपलं मन भरून जातं. तसंच मग मी पण दोन दिवस माहेरी गेली, दिवाळीच्या टायमाला काही वेळ भेटला नाही जास्त मला, मी एकच दिवस माहेरी गेली ती मुक्काम. आता जास्त करून मी जात नाही, आता सुट्ट्या भरपूर असतात अशा, मिस्टरांना सुट्ट्या वगैरे असतात भरपूर, पण मी आहे ना माहेरी जा जात नाही जास्त, कारण का कसं आहे माझं आहे ना गावचं आहे ना शेताचा खूप मोठा पसारा आहे, कोंबड्यांचं पोल्ट्री वगैरे तसं गडी वगैरे बघतात किंवा घरचे वगैरे बघतात, पण तरी पण मग कसं आपण गावाला गेलं म्हणजे त्यांना कसं वाटतं नाही हे आले का फिरतच राहता फिरतच राहता. त्याच्यामुळे ना आम्ही ना काही कुठे जातीच नाही, कधीच नाही जाती. गेलो ना आम्ही तर सगळे आम्ही फॅमिली माझ्या सासरची आम्ही सगळे सोबत जातो आणि संध्याकाळी रात्री ना रिटर्न घरी येऊन जातो. त्याच्यामुळे मी आईकडे पण जास्त जात नाही, गेली का अशी चालतीवर गाडीवर आम्ही जातो आणि भेटून येते मी माझ्या आईला. आईचे पण शेताचे कामं चालू असतात आणि आई वडील पण आहे ना, म्हटलं चला बरेच दिवस झाले माझ्याकडे आले नाही, जवळजवळ कोरोनापासून माझ्याकडे आई वडील आले नाही. आणि गावाला पण जायचं कारण म्हणजे कसं माझ्या सासूबाई खूप म्हातारे आहे, त्यांना ना आता ना काही असं समजत नाही किंवा ऐकायला येत नाही, जास्त दिसत नाही, त्याच्यामुळे ते वाट बघत असतात. आता मग त्याच्या त्यांच्यासाठी ना जायलाच लागतं आम्हाला, मग आम्ही ना जात असतो, महिना पण होऊन देत नाही, लगेच आम्ही जातो आणि निघालं का लगेच मग त्या सांगत असतात की कधी येणार आहे म्हणून.
आता आपण सांगितलं ना आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी येणार आहे, तरी पण मग त्या काहीच दुसरंच सांगतात. असं खूप वय झालं आहे, ऐंशी पंच्याऐंशीपर्यंत वय गेलं आहे माझ्या सासूचं, त्याच्यामुळे ना त्या अशा वाट बघत असतात आणि मग सारख्या फोन करायला सांगतात, बोलून घ्या किंवा कधी येतील असं सा चालू असतं आत्यांचं. म्हटलं चला. आणि शेवटी कसं आपलं गाव असतं, शेवटी आपला जन्म झालेला असतं, तिथं माहेर असो किंवा सासर असो, आईवडिलांकडे पण तसंच असतं. आपल्या आईवडिलांना पण आपली आपली मुलगी एक दिवस आली तरी त्यांना पण बरं वाटतं, किंवा आपण पण त्यांच्याकडे माहेरी एक दिवस गेलो तर आपल्याला पण बरं वाटतं. या एक लेकीला किंवा एक मुलगीला थोडंसं भेटीगाठी पण होतात. यात्रेला पण आहे ना सगळ्याच येतात. मग कसं आपल्या जुन्या आठवणी वगैरे, सगळ्या मैत्रिणी वगैरे कोणी ना कोणी येत असतं, सगळे नातेवाईक वगैरे. आणि माझ्या माहेरची यात्रा आहे ना दोन दिवस चालते, दत्त जयंतीलाच असते ती बरोबर. पण थंडी खूप असते गावाला. आता हे बघा थंडीमध्ये माझा चेहरा पण खूपच खराब झाला आहे. चारच दिवस गेली पण खूप म्हणजे हे बघा खूप म्हणजे खूप खराब होऊन जातो. असं कसं असतं माहिती का, आपल्याला आहे ना थंडीची सवय नसते किंवा आपल्या त्वचेला आपल्या कातडीला ना थंडीची सवय नसते. आता गावचे लोक बघा सकाळपासून उठतात तर त्यांना काही म्हणजे काहीच वाटत नाही. पण गावाला आहे ना एवढं थंड पाणी आणि आमचं नाशिकचं वातावरण तर खूप म्हणजे खूपच थंड आहे पहिल्यापासूनच, आणि आता तर थंडी सुरू झालेली आहे. चला म्हटलं तुमच्यासोबत आहे आजचा व्हिडिओ शेअर करते. म्हटलं हे बघा हात पण पूर्ण खराब झाले माझे, रात्री थोडीशी क्रीम लावलेली होती आणि म्हटलं चला आता सकाळी सकाळी असं व्हिडिओ बनवायला सुरुवात केली मी. सकाळचे वाजलेले आहे नऊ. चला आता भाजीपाला पण दाखवते काय काय आणलेला आहे तो. दिवसभराचं तुमच्यासोबत ते रुटीन शेअर करते मी. म्हटलं चला थोडीशी ना उन्हामध्ये बसली ती इथे, म्हटलं चला तुमच्यासोबत थोड्याशा गप्पा मारूया, म्हटलं बरं वाटतं थोडंसं असं तुमच्यासोबत बोलली आणि मला पण वाटतं नाही बाबा आपण काहीतरी यांच्यासोबत शेअर केलं आहे, मला पण बरं वाटतं मग असं. आणि जे बघा आपल्याकडे आपल्याला जे येतं ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते, माझं जे आहे ते. चला आता व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू बघा. आता गावाला गेल्यानंतर आहे ना जास्त व्हिडिओ मला बनवता आले नाही किंवा घेता आले नाही सासरचे वगैरे, कारण का कसं आहे गावाला आहे ना लाईट नाही राहत, त्याच्यामुळं लाईट नसल्यामुळं मग आपला मोबाईल चार्जिंग होत नाही. त्याच्यामुळं आता आमचं कोंबड्यांची पोल्ट्री ना त्याच्यामध्ये ना मोठं इन्व्हर्टर आहे ना, तिथेच मग चार्जिंग करायला लागते. पण ते पण इकडे जाय तिकडे जाय इकडे जाय तिकडे जाय असं होऊन जातं, त्याच्यामुळे मोबाईल चार्जिंग नसतो माझा गावाला गेल्यानंतर. नाही तर भरपूर असं गावाला पण दाखवण्यासारखं आहे. चला भेटवलं तुम्ही कंटिन्यू असंच राहा पुढे पण. चला आता मी ना भाजीपाला दाखवते काय काय आणलं आहे. त्याच्यामध्ये ना तुळीच्या शेंगा आहे, हे बघा. आता त्या पण आहे ना त्याची भाजी कशी करायची ते मी नंतर तुमच्यासोबत शेअर करेल. आणि छान आहे हे बघा, फ्रेश आहे तुळीचे शेंगा.
कालच तोडल्या आहे झाडाच्या. आणि थोड्याफार आहे ना चवळीच्या पण शेंगा होत्या, हे बघा, त्या पण थोड्याशाच भेटल्या मला, जास्त नाही, चवळ्या जास्त नाही लावेल, असं एक दोनच झाड लावलेलं आहे. त्याच्यानंतर आहे ना इथे ना मिरच्या होत्या, हिरव्या मिरच्या आहे ना, माझी मावस सासू आहे ना त्यांनी ना दुसरीकडे दुसऱ्याच्या वावरामध्ये ना हिरव्या मिरच्या लावलेल्या आहे, त्यांनी मला मिरच्या पण दिल्या. हे बघा, आता त्या थोड्याशा आहे ना मोकळ्या मोकळ्याच करायला लागतील, कारण का त्या काल पिशवीत आणल्या ना. तर हे बघा छान आहे मिरच्या पण, म्हणजे गावाला गेलं ना असं काहीतरी भेटतं शेतातलं वगैरे. आता हे बघा, हे पण आले माझ्यासोबत. आता हे मिरच्या आहे ना आरामात आपल्याला आहे ना म्हणजे पंधरा दिवस तर आरामात निघतात, पण मला जास्त आहे ना मिरचीचा ठेचा वगैरे करायला खूप आवडतं. हे बघा छान आहे मिरच्या. हे बघा ओल्या झाल्या त्या, रात्री ना यायला उशीर झाला त्याच्यामुळे मी त्या काढल्याच नाही ह्या मिरच्या पण. आणि त्याच्यानंतर आहे ना इथे बघा, तर गावाला आहे ना भरपूर असे पेरूचे झाड आहे आमच्याकडे, आणि पेरू पण थोडेसे तोडून आणले. पेरूचे झाड आहे ना भरपूर होते पण तोडून टाकले. हे बघा गावठी पेरू हे, याच्यामध्ये ना बी जास्त राहतं, पण एकदम झाडालाच असे पिकलेले होते, पण आणले मग इतके तोडून आणले. हे बघा झाडालाच असे होते ते, खूप कोणी ना कोणी घेऊनच जात असतं ते पेरू पण. आता त्याच्यानंतर इथे ना हे ना आता तुम्हाला माहित असेल हादग्याचं झाड असतं ना, तर त्याचे फुलं आहे हे, हे बघा ते फुलं आहे ना, याची ना भजी पण बनवतात आणि भाजी पण बनवतात. आता याची भजी मी बनवणार आहे आणि भाजी पण बनवणार आहे. सुंदर आहे हे बघा, दिसायलाच खूप छान असतं त्याचा आकार. आता तुम्हाला मी जवळून दाखवते, पहिले आहे ना काढून घेते तुम्हाला, हे बघा दाखवते. आमच्या घराच्याच समोर आहे ना झाड आहे हादग्याचं, त्याला खूप सारे ह्या टायमालाच फुलं येतात, रात्रीचे ते खूप छान दिसतं व्हाईट व्हाईट असं. आणि थोडेसे पाडले ते, हे बघा सुंदर असे फुलं आहे आणि तोडले आणि मी लगेच घेऊन आली. टोमॅटो लावलेला आहे ना आम्ही, त्याच्यामध्ये ना एक बाजूला आहे ना अशी भेंडी लावलेली, म्हणजे अशी एकच सरी लावलेली, जास्त नाही पण एकच लावलेली. आणि हे बघा भेंड्या, गावठी भेंड्या ह्या छोट्या छोट्या अशा, त्या पण थोड्याशा आत्याने तोडून आणल्या त्या मी निघायच्या अगोदरच भेंड्या पण. तर माझी जाऊ आहे ना, मावस जाऊ आहे ना, तिला ना शेती करायला दिलेलं आहे. हे बघा तिने मला आहे ना ही पपई आणून दिली आहे आणि झाडालाच पिकलेली होती, ही पण दिली एक, ही बघा.
त्याच्यानंतर आहे ना अजून ज्या दिवशी गेली ना मी त्या दिवशी पण तिनं दिली आणून, पण मी खाल्लीच नाही. त्याच्यानंतर निघायच्या टायमाला पण तिने ना दुसरी एक आणून दिली, तेव्हा पण नाही खाल्ली. म्हटलं चला ती अजून पिकलेली नव्हती व्यवस्थित अशी, म्हटलं इकडेच घेऊन जाते, म्हणजे कसं मुलं वगैरे पण खातील. कारण काय आहे ना गावाला आहे ना माझे मिस्टर आणि मी आम्ही दोघंच गेलेलो होतो, मुलं इकडेच होते माझे. आणि माझ्या सासूबाईंनी ना बघा माझ्या पण शेतामध्ये पपईचे झाड आहे आणि इतक्या मोठ्या मोठ्या पपई आहे बघा, पण ते पिकलेल्या नाही आहे, थोड्याशा कच्च्या आहे. आता ह्या पिकता का नाही माहीत नाही, पण मग आहे ना शुगर वगैरे असते ना, शुगरवरती ना कच्ची पपई खायची खूप छान असते, म्हणजे चांगलं असतं आपल्या शुगरवरती ना, ती शुगर कंट्रोल करते. ते कच्ची पपई खायची. आता ही थोडीशी कच्चीच आहे पण खूप मोठी ही बघा, तुम्हाला मी जवळून पण दाखवते. आत्याने दोन तोडून दिले, म्हणजे अशाच पिकल्या त्या, एक दोन पिकलेली होती, पण मग ह्या आत्या म्हणे घेऊन जाय पिकेल म्हणे, हे माझ्या शेतातले आहे हे पपया. बघू आता पिकता की नाही, नंतर तुमच्यासोबत मी पुढे शेअर करतेच. टोमॅटो ना मी जास्तच आणल्या, कारण का म्हटलं कसं इकडे पण खूप महाग भेटतात, मग मी जास्त टोमॅटो घेऊन आली, इतक्या घेऊन आली मी. आता मी टोकरीमध्ये ओतून घेते त्या. टोमॅटो आहे ना माझ्या शेतातल्याच आहे, घरच्याच आहे, ते काही दुसऱ्याच्या वगैरे नाहीये. याच्यामध्ये ना काही मी ना कच्च्या पण टोमॅटो आणल्या, हे बघा एकदम कच्च्या आहे त्या. याची पण भाजी खूप छान लागते. मी हे बघा ह्या पपया ना ह्या तर पिकलेल्याच आहे आणि ह्या मोठे मोठे आहे, ह्या तर कच्च्याच दिसत आहे बघा मला, एकदम कच्ची आहे ती. हे बघा ह्याच्यात भेंडे, गावठी भेंडे ह्या आत्यांनी तोडून दिले आहे. आणि याच्यामध्ये ह्या तुरीच्या शेंगा हे बघा, आता त्या काढते नंतर आहे ना ते मोकळ्या करते. खूप छान आहे बघा, फ्रेश आहे तुरीच्या शेंगा, छान आहे टोमॅटो. हे ना गावठी पेरू आहे, हे बघा अगदी पिकलेले आहे ते, कच्चे नाही आहे खायला पण ते इतके गोड आहे ना, खूप म्हणजे खूप गोड आहे हे पेरू. आमच्या शेतातले हादग्याची फुलं म्हणतात त्याला, आणि ते येते. आता याची भजी पण बनवणार आहे मी आणि भाजी पण बनवेल, कारण का हे आहे ना एकच पान तोडायचं असतं. याची मी रेसिपी शेअर करेल तुम्हाला. आता ही मिरच्या पण ओल्या झाल्या आहे थोड्याशा, तर त्या आता कोरड्या करते आणि त्याच्यानंतर ते देठ वगैरे काढून घेते. चला ह्या पद्धतीने आजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. ती चला व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू इथपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद. भेटू या नवीन एक व्हिडिओमध्ये.